आज आपण आळूची पाने या पद्धतीने कट करून मस्त अशी आळूवडी करणार आहोत. आळूच्या पानाला पीठ लावून रोल करून वड्या करण्यापेक्षा या पद्धतीने केलेल्या वड्या झटपट तयार होतात. लगेचच सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. आळूवडी बनवण्यासाठी मी इथे 10-12 आळूची पाने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. या पानाची सुरुवातीला आपण पाठीमागील देठ सुरीने काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी इथे आळूच्या पानाची सर्व देठे काढून घेत आहे. आळूच्या पानाचे पाठीमागील देठ काढल्यामुळे आळूचा रोल पटकन तयार होतो. तर या सर्व पानाचे आपण देठ काढून सर्व पाने एकत्र करून घ्यायचे आहेत. या अगोदरही मी आळूच्या पानापासून वड्या तयार करून तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. व्हिडिओ पाहिले नसतील तर आवर्जून पहा. तर सर्व पानाची पाठीमागील बाजू मी देठाची काढून घेतलेली आहे. तर तयार केलेली ही पाने मी व्यवस्थित अशी रोल करून घेतली आणि सर्व आपण पाने सुरीने व्यवस्थित अशी बारीक बारीक कट करून घ्यायची आहेत. या पद्धतीने केलेल्या वड्या अगदी सोप्या पद्धतीने लगेचच झटपट तयार होतात. तर सर्व पाने या पद्धतीने मी कट करून घेतलेली आहेत. कट केलेली ही पाने आपण हाताने व्यवस्थित अशी सुट्टी करून घ्यायची आहे, म्हणजे आळूच्या पानाचा रोल आपण पूर्ण असा सुट्टा करून घ्यायचा आहे. ही पाने कट करत असताना 1-2 थोड्या आळूच्या पानाच्या शिरा पाठीमागील राहिलेल्या आहेत, त्यासुद्धा मी बाजूला काढून घेत आहे. कट केलेली आळूची पाने मला थोडी कमी वाटली, माझ्याकडे आणखीन 5-6 पाने शिल्लक होती, मी ती सुद्धा इथे कट करून घेतलेली आहे. म्हणजे आपल्या आळूवड्या भरपूर करून तयार होतील. तर साधारण 2 वाटी एवढा हा चिरलेला आळू आहे. तर त्यासाठी आपण काही वाटण करणार आहोत. त्यामध्ये मी मुठभर कोथिंबीर घेतली, 4 हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या आणि 2 चमचे ओवा घेतलेला आहे. देठासहित घेतलेली कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या आणि लसूण 8-9 लसूण पाकळ्या आणि 2 चमचे ओवा आपण मिक्सरमधून हा भरडून घ्यायचा आहे, म्हणजे याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी इथे ही पेस्ट तयार करून घेतली. सोबतच आपल्याला लागणार आहे 1 वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ. सोबतच 2 चमचे धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 2 चमचे तेल आणि 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे. ताटामध्ये जो आपण आळू चिरून ठेवलेला आहे त्यामध्ये मी इथे ही तयार केलेली हिरव्या मिरचीची पेस्ट टाकत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. सोबतच अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं. त्यानंतर घेतलेली हळद टाकली, त्यानंतर धना पावडर टाकून घेतली. धना पावडर नसेल तर कोणताही गरम मसाला तुम्ही इथे वापरू शकता. आणि घेतलेले तीळसुद्धा टाकून घेतले. सुरुवातीला आपण अर्धी वाटी घेतलेलं ज्वारीचं पीठ संपूर्ण टाकून घेणार आहोत.
तर हे मिश्रण आपण करत असताना बेसन पीठ यामध्ये आपण जसे लागेल तसे वापरूयात. मी इथे सुरुवातीला पाऊण वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मी इथे अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. तर सुरुवातीला हलक्या हाताने आपण सर्व पीठ पानाला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण लिंबाचा रस टाकून घेऊ. तर मी इथे अर्धा लिंबाचा रस टाकून घेत आहे. लिंबाचा रस टाकल्यामुळे आपल्याला आळूची पाने खाल्ल्यानंतर घशात खवखव होणार नाही, त्यामुळे आवर्जून लिंबाचा रस टाका. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा तेल मी इथे टाकून घेतलेलं आहे. पुन्हा हे सर्व मिश्रण आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल, म्हणजेच तुमच्याकडे जर लिंबू नसेल तर यामध्ये तुम्ही थोडे चिंचचा कोळ करून सुद्धा टाकू शकता, म्हणजे पाण्यामध्ये चिंच भिजवून त्याचे पाणी करून टाकू शकता. पीठ आपण जसे लागेल तसे वापरत आहोत, त्यामुळे थोडे पीठ मला कमी वाटले म्हणून राहिलेले म्हणजे पाव वाटी पीठ मी इथे संपूर्ण टाकून घेत आहे. म्हणजेच आज इथे मी 1 वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. थोडे थोडे पाणी टाकून हे मिश्रण आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना अगदी हलक्या हाताने आपण मळून घ्यायचं, म्हणजे आपण त्यामध्ये जे पाने लांब लांब आकारात कट करून टाकलेले आहेत त्याचा जास्त चुरा होणार नाही. तर या पद्धतीने आपण जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही या पद्धतीमध्ये हे पीठ मळून घेतले. तर आपण अगदी 5 मिनिटांसाठी हे पीठ असेच झाकून ठेवून देऊ. 5 मिनिटांनंतर एका कुकरच्या डब्याला आपण आतील बाजूने संपूर्ण तेल लावून घ्यायचं आहे, कारण या पिठाचा रोल करून आपण हे पीठ कुकरच्या डब्यामध्ये उकडून घेणार आहोत. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर 5 मिनिटांनंतर हे पीठ आपले तयार झालेलं आहे. तर हाताला थोडे तेल लावून यातील थोडा थोडा भाग बाजूला काढून आपण या पिठाचा गोल रोल करून घ्यायचा आहे, म्हणजे ते रोल आपले व्यवस्थित उकडण्यासाठी आपल्याला ठेवता येतात. तुम्हाला जर कुकरमध्ये हे पीठ उकडून घ्यायचे नसेल तर एका चाळणीला तेल लावून त्यामध्ये हे पीठ व्यवस्थित पसरवून कढईमध्ये पाणी ठेवून सुद्धा तुम्ही हे वाफलून घेऊ शकता. परंतु मला ही पद्धत सोपी वाटते म्हणून मी या पद्धतीने याचे रोल करून घेते. तर या पद्धतीने रोल करून आपण तेल लावून ठेवलेल्या कुकरच्या डब्यामध्ये ठेवून देऊ. तर एवढ्या पिठाचे इथे आपले 3 रोल करून तयार झालेले आहेत. आपण पिठामध्ये तीळ टाकलेलेच आहेत, परंतु वरून थोडे तीळ टाकले म्हणजे ते दिसायलाही छान दिसतात. तर या पद्धतीने सर्व तयार केलेल्या रोलला मी थोडे थोडे तीळ लावून घेत आहे. तर कुकरमध्ये डबा ठेवून आपण याच्या लो टू मीडियम गॅसवरती 3 शिट्ट्या काढून घेऊ.
तर कुकर थंड झाल्यानंतर हे रोल पूर्ण थंड करून घेतले. शिजले का ते पाहण्यासाठी रोलमध्ये सुरी टोचून पाहिली तर त्याला अजिबात पीठ चिटकत नाही. तर पूर्ण रोल थंड झाल्यानंतर आपण याचे व्यवस्थित असे काप करून घेऊ.
हे काप करत असताना एकदम जाडही करायचे नाहीत आणि जास्त पातळ देखील करायचे नाहीत. तर या पद्धतीने मीडियम साईजमध्ये आपण याचे सर्व काप करून घेतलेले आहेत. तर काप करण्या अगोदरच मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेले होते. तेल व्यवस्थित गरम झालं का ते पाहण्यासाठी थोडा तुकडा टाकून पाहिला तर तेल आपले व्यवस्थित गरम झालेले आहेत. लो टू मीडियम गॅसवरती आपण हे सर्व कट केलेले काप तळून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने केलेली ही अळूवडी अजिबात तेलकट राहत नाही. मीडियम टू लो गॅसवरती ही वडी आपण तळल्यामुळे एकदम खुसखुशीत तयार होते. जर तुम्ही हा रोल तयार करून फ्रीजमध्ये ठेवला तर ऐनवेळी तुम्हाला अशा पद्धतीच्या वड्या करता येतात. म्हणजे सकाळच्या घाई गडबडीत जर वेळ नसेल तर आदल्या रात्री आपण फ्रीजमध्ये हा रोल करून ठेवू शकतो. तर इथे आपल्या या वड्या तळून झालेल्या आहेत. तर अजिबात तेलकट या वड्या राहिलेल्या नाहीत आणि तेवढ्याच खुसखुशीत सुद्धा झालेल्या आहेत. तर तुम्हाला जर या तळलेल्या वड्या नको असतील तर आणखीन दुसऱ्या एका पद्धतीने मी ही वडी केलेली आहे.
तर कढईमध्ये
2 चमचे तेल मी टाकून घेतलेलं आहे. दुसरी कढई घेऊन त्यामध्ये 2 चमचे तेल टाकले आणि सुरुवातीला फोडणीसाठी जिरे टाकून घेतली. जिरे टाकल्यानंतर यामध्ये मी लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट टाकून घेतली आहे. 3 ते 4 चमचे ही लसूण खोबऱ्याची पेस्ट आहे. तर माझ्याकडे ही लसूण खोबऱ्याची पेस्ट अगोदरच तयार केलेली होती, त्यामुळे मी ही तशीच डायरेक्ट वापरलेली आहे. थोडे 8 ते 9 लसूण पाकळ्या आणि थोडे खोबऱ्याचे काप करून मिक्सरमधून ते वाटून घ्यायचं आहे. ते तळल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद टाकली आणि अर्धा चमचा सोलापुरी काळं तिखट टाकलं, 1 चमचा खसखस टाकली आणि 2 चमचा फिश फ्राय मसाला टाकलेला आहे. हे सर्व मसाले आपण लसूण खोबऱ्याच्या वाटणाला व्यवस्थित असे परतून घेऊ. मसाले कढईला चिटकू नये म्हणून अगदी 2 चमचे यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. मी इथे फिश फ्राय मसाला वापरलेला आहे, त्यामध्ये थोडे अगोदरचेच मीठ असते म्हणून मी ते वरून मीठ वापरलेलं नाही. तुमच्याकडे जर फिश फ्राय मसाला नसेल तर तुम्ही कोणताही गरम मसाला किंवा मटन मसाला वापरू शकता. त्यानंतर कट करून ठेवलेल्या वड्या यामध्ये टाकल्या तर या आपण व्यवस्थित अशा परतून घेऊ. तर या पद्धतीने ही आपण मसाला वडी तयार करत आहोत. तुम्ही जर यामध्ये गरम मसाला किंवा मटण मसाला वापरला तर चवीपुरते अगदी थोडे मीठ टाकून घ्या. तर 1 ते 2 मिनिटांसाठी या वड्या आपण व्यवस्थित अशा वाफलून घेऊ आणि वरून चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली तर आपल्या या मसाला अळूवडी तयार झालेली आहे. या पद्धतीची सुद्धा मसाला अळूवडी चपाती भाकरीसोबत सुद्धा खायला छान लागते किंवा अशीच खाल्ली तरीसुद्धा खूप छान लागते. तर या पद्धतीने आज आपण इथे एकाच वेळी दोन प्रकारच्या अळूवड्या केलेल्या आहेत. दोन्ही प्रकारच्या केलेल्या अळूवड्या एकदम चवीला अप्रतिम लागतात. तर या दोन प्रकारामधील तुम्हाला कोणती अळूवडी खायला आवडेल हे नक्की सांगा. तर आपण पाहू तर इथे ही अळूवडी आपली एकदम खुसखुशीत झालेली आहे. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट अशी ही वडी तयार होते. तर या पद्धतीच्या दोनही अळूवड्या एक वेळा अवश्य करून पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि इतरांना सुद्धा शेअर करा. तर अशाच रोजच्या आहारातील घरातील साहित्यामध्ये तयार केलेल्या रेसिपी पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.